नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Backdrop शिकवणार आहे. आता गौरी गणपतीसाठी लागणारे जे काही प्रोडक्ट्स आहेत त्याचे व्हिडिओ मी अपलोड करते आहे. याआधी पण मी एक व्हिडिओ बॅकड्रॉपचा अपलोड केलेला आहे आणि बरेचसे माझे तुम्ही मागचे जे काही व्हिडिओ आहेत ते जाऊन तुम्ही बघा. त्याच्यामध्ये चौरंग कवर, Backdrop, समयासन, भरपूर गौरी म्हणजे भरपूर असे व्हिडिओ आहेत जे गौरी गणपतीसाठी तुम्हाला नक्कीच उपयोगात येतील. तर आजच्या व्हिडिओत जो Backdrop मी बनवलेला आहे तो मी पहिले तुम्हाला दाखवते. हे बघा, हा Backdrop आपण आज बनवलेला आहे या व्हिडिओमध्ये. तर हा खणाच्या कपड्यामध्ये बनवलेला आहे. प्रॉपर तुम्हाला पूर्ण कसं बनवायचं आहे हा पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ मी आजचा बनवलेला आहे, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण जाऊन नक्की बघा. आणि याच्या जी काही फिनिशिंग आहे, आता हे जे मी हँड पेंटेड याच्यावरती स्वस्तिक केलं आहे, त्याच्यानंतर याला ज्या डोरी लावलेल्या आहेत, आता ह्या डोरी पण बघा किती छान फिनिशिंगमध्ये लावल्या आहेत, कुठेच बाहेर नाही आहेत. हे पण मी प्रॉपर सांगितलेलं आहे, एकूण एक पॉईंट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि तुम्ही पण बनवून बघा. अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि अगदी कमी वेळात बनणारा हा Backdrop आहे, व्ही शेपमधला. खाली छान याला मल्टी कलरची मी लेस पण लावलेली आहे. तर नक्की जाऊन बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आता पुढचे जे काही व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. आणि आधीचे पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, ते पण तुम्हाला नक्कीच उपयोगात येतील तुमच्या डेकोरेशनसाठी गौरी गणपतीच्या. तर आता याची कटिंग, स्टिचिंग आणि हा कसा बनवला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा Backdrop शिकवणार आहे. लास्ट व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला Backdrop शिकवला होता, पण तो सिंपल वे मध्ये होता, तो पण कस्टमरची ऑर्डर होती आणि ही पण कस्टमरचीच ऑर्डर आहे. तर आता बघा, लास्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं होतं की कस्टमरला एकदम सिंपल पाहिजे होता. आता त्यांना जसा पाहिजे तसा मी कस्टमाइज करून देते आहे. तर आता त्यांनी ही डिझाईन सिलेक्ट केली. जसं आता हा खणाचा कपडा आहे, याला दोन्ही बाजूनी काठ आहेत आणि मध्ये त्यांना पेंटमध्ये म्हणजे पेंटिंग करून स्वस्तिक पाहिजे होतं. तर हे स्वस्तिक मी आधीच बनवून घेतलेलं आहे. आता मी काय केलंय ते पहिले सांगते. पहिले मी हा कापड असा फोल्डवर, आता हा व्ही आकार कसा आला ते तुम्हाला मी सांगते. पहिले असा मी कापड फोल्डवर ठेवला असा, त्यानंतर याची पहिली उंची घेतली, इथनं अशी उंची घेतली. तर आता हा मला रेडी होऊन 38 इंचाचा बनवायचा आहे उंचीला. तर मग मी याची उंची घेतली 39 इंच, म्हणजे 38 प्लस 1 इंच. 1 इंच ही मार्जिन आपल्याला कंपल्सरी वाढवायची आहे, कारण आपण जेव्हा याला अस्तर लावतो तर ते पलटी केल्यानंतर आपलं अर्धा इंच खाली आणि अर्धा इंच वरती असं आपलं 1 इंच मार्जिन यामध्ये पूर्ण जातं.
म्हणून 38 प्लस 1 इंच मी ही उंची घेतली. तर हा असा असा चौकोन म्हणजे रेक्टँगलमध्ये हा कापड होता. मग आता पुढं काय केलं, पुढं आता इथनं या काठापासनं काय करायचंय, या काठापासनं बरोबर इथे 30 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. 30 इंचावरती, 30 इंचावरती मार्किंग केल्यानंतर बरोबर हा जो शेवट आहे इथे अशी क्रॉस लाईन करून घ्यायची आहे. म्हणजे इथे 30 इंचाच्या मार्किंग पासून तर हा कोपऱ्यापर्यंत असं क्रॉसमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि हे दोन्ही भाग कट करून घ्यायचे आहे खालचा वरचा. तर असा आपला व्ही शेप होईल. तर मी 30 इंचाच्या मार्किंगवरती हा व्ही शेप तयार केलेला आहे. आता काय करायचंय, मग आता हे केल्यानंतर मी काय केलं की याला काही न करता पहिले याला मी पेंट करून घेतला. आता पेंट का केला पहिले, कारण हे बघा बॅक साईडला आपला थोडा पेंट दिसतो. आता हा व्हाईट पेंट आहे म्हणून हा थोडा कमी दिसतो, पण आपण जर दुसऱ्या कलरचा पेंट केला कापडावरती तर तो खूप जास्त दिसतो. आणि याला काय होतं ना, एकदा पेंट केल्यानंतर याला सुकू द्यायला लागतं. तर आता मी याला काय केलं, एक दिवस आधी पेंट केला रात्रीच्या वेळेला, म्हणजे 6-7च्या दरम्यान संध्याकाळच्या, आणि हा रात्रभर सुकू दिला. सुकू दिल्यानंतर आता हा पूर्णपणे हे बघा सुकलेला आहे. आता यावरती आपल्याला काम करायचं आहे. तर आता मी काय करणार आहे, पहिले आता हा आपला सरळ भाग आहे. आता ह्या 4-4 इंचाच्या मी दोरी कट करून घेतलेल्या आहे, अशा मी ह्या 3 कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या कशासाठी, तर आता आपला सेंटर तर आपण काढलेलाच आहे, तर हा बरोबर दोरी अशा धरायच्या, म्हणजे याचे हे जे खालचे भाग आहेत एकमेकांवरती असे ठेवून असं उलट ठेवायचं आहे याच्यावरती, असं इथे इथे ठेवून याला इथे ही दोरी पॅक करून घ्यायची शिलाई करून सेंटरला. त्यानंतर ही दुसरी दोरी आहे, ही बरोबर 1 इंच सोडून, म्हणजे हा इथला पोर्शन 1 इंच सोडून इथे ठेवायची आहे बरोबर. परत तिकडे पण तसंच करायचं आहे, 1 इंच असं सोडून इथे असा 1 इंच सोडायचा आहे आणि ही दोरी इथे ठेवायची. आता हा 1 इंच का सोडायचा आहे आपल्याला, कारण जेव्हा आपण अस्तर लावून पलटी करतो त्याच्यानंतर थोडा आपला भाग हा एवढा भाग आपला आत जातो, मग ही दोरी सेंटरला दिसायला हवी जेव्हा आपण ही पलटी केल्यानंतर ही परत फिनिशिंग करून बाहेर येईल तेव्हा, म्हणून आपण 1 इंच सोडून इथे ही दोरी जोडत असतो. तर आता ह्या तीनही दोरी मी जोडून घेते. तर आता मी याला दोरी लावून घेतलेली आहे, बघू शकता तीनही दोरी लावून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आहे, आता याच मापाचं अस्तर कट करून घ्यायचं आहे, तर ते मी कट करून घेतलेलं आहे. पण आता काय झालं, हे बघा आपलं जे अस्तरचा पणा येतो तो पणा लहान येतो आणि हे जे कापड असतं याचा कापडाचा पणा हा मोठा येत असतो, म्हणून आपल्याला काय करावं लागतं, अस्तरला जॉईन लावायला लागतं. तर मी काय केलं, हे बघा बरोबर व्ही शेपमध्ये हा आकार कट करून घेतला आणि साईडला दोन्ही बाजूला मी जॉईंट लावून घेतलं. हे बघा इथे दोन जॉईंटच्या पट्ट्या दिसतात तुम्हाला, या बाजूला पण आहे.
दोन्ही बाजूला जॉईंट लावावंच लागणार आहे कंपल्सरी, कारण आपला याचा पणा लहान असतो. तर असं मी हे अस्तर कट करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी कॅनव्हास घालणार आहे. तर कॅनव्हास पण मी याच मापाचा कट करून घेतलेला आहे. तर आता मी काय केलंय, हे बघा, सरळ फॅब्रिक ठेवलंय सरळ, त्यावरती उलट अस्तर ठेवलंय, म्हणजे आपला जो जॉईंटचा भाग आहे तो वरती येईल, उलट अस्तर आणि त्यावरती हा कॅनव्हास ठेवलाय आणि याला पूर्ण पर्ल्स पिन लावून घेतलेला आहे. आता काय करायचंय आपल्याला, बरोबर त्या भागापासून म्हणजे तो भाग असा उभा, परत हा दोन दुसरा आणि हा तिसरा, हे तीन भाग आपल्याला पाव ते अर्धा इंचावरती शिवून बंद करून घ्यायचे आहेत. आता हा जो व्ही शेप आहे हा व्ही शेप आपल्याला शिवायचा नाहीये, कारण हा आपल्याला पलटी करण्यासाठी ओपन ठेवायचा आहे. पलटी केल्यानंतर याला आपण बंद करणार आहोत. तर मी आता हे तीनही भाग पहिले शिवून घेते. आता तीनही बाजूला शिलाई करून घेतलेली आहे. आता काय करायचंय, जिथे शिलाई केली त्याला नॉच देऊन पलटी करून घ्यायचा आहे. हा पलटी करून घेतलेला आहे आणि तुम्हाला आता यातलं एक स्पेशल दाखवते काय आहे. तर आता आपण हा स्वस्तिक काढला होता, हा सुरुवातीला काढून घेतल्यामुळे आपला काय फायदा झाला ते सांगते मी. हे बघा, जे स्वस्तिकचे थोडेफार काय आपल्याला पांढरं डाग बॅक साईडला लागलं होतं ते या कपड्यावरती दिसतंय, पण आपण काय केलं ते आधी काढल्यामुळं म्हणजे आधी पेंट केल्यामुळं आपण त्याच्यानंतर शिलाई केली आणि त्यावरती हे अस्तर लावलं. तर आता ही बॅक साईडची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला स्वस्तिकचे कुठलेही पेंटचे डाग दिसणार नाही. म्हणून तुम्ही काय करायचं, पहिले स्वस्तिक काढून घ्यायचा. तर असं प्रॉपर मी माझ्या व्हिडिओमधनं तुम्हाला शिकवत असते, प्रत्येक पॉईंट टू पॉईंट तुम्हाला सांगत असते, तसाच तुम्ही करा जेणेकरून तुम्हाला पण अशी छान फिनिशिंग येईल आणि भरपूर ऑर्डर्स येतील. आता हे माझ्या कस्टमरच्या सगळ्या ऑर्डर चालू आहेत, कारण काय होतं अगदी आपण चांगल्या फिनिशिंगमध्ये दिलं तर कस्टमरला ते आवडतं आणि कस्टमर पुढं पण दुसऱ्यांना पण सांगतो. तर असं मी छान प्रॉपर असं देत असते प्रॉपर करून, जेणेकरून बॅक साईडला पण त्यांनी कधी घडी पण केली वापरून झाल्यानंतर किंवा त्यांना बॅक साईडला काही दिसणार नाही असं पेंट लागलेला, एवढं प्रॉपर आपण बनवत असतो. आता दुसरं फिनिशिंग सांगते. ही दोरी जेव्हा आपण आत शिवली होती स्टार्टिंगला पहिल्याच कपड्यावरती, ती बघा किती प्रॉपर बाहेर निघाली आहे. बॅक साईडला पण दोरी दिसत नाहीये, फ्रंट साईडला पण दिसत नाही, बरोबर ती मिडलला आत गेलेली आहे. असं प्रॉपर फिनिशिंग मध्ये मी तुम्हाला या व्हिडिओतनं शिकवलेलं आहे. तर आता आपला एवढा बॅकड्रॉप हा बनलेला आहे. आता काय करायचंय, आता हा जो व्ही शेप आहे याला बरोबर असं आतमध्ये दोन्ही घ्यायचंय, म्हणजे आता हे कॅनव्हास धरून असं प्रॉपर आणि खालचं अस्तर धरून हे असं पूर्ण हे पूर्ण असं आत धरून याला अशी पूर्ण आता व्ही शेपमध्ये शिलाई करून बंद करून घ्यायचंय. तर बघा, हा व्ही शेप पण मी पॅक करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ही मल्टी कलरची लेस लावली आहे. तर अशा प्रकारे आपला Backdrop हा तयार झालेला आहे. तर असा प्रॉपर फिनिशिंगमध्ये मी तुम्हाला शिकवला आहे. आणि बॅक साईडला तर आपले कुठेच धागे वगैरे निघत नाही. हे नेहमीसारखं लॉक सिस्टीममध्ये नक्की तुम्ही पण बनवून बघा आता, कारण गौरी गणपती जवळच येत आहे. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी गौरी गणपतीसाठी अजून नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला हा Backdrop कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.